अलकाबाई रहाटे,
आणि गावाचं नाव?
मेहकर, जिल्हा बुलढाणा. मेहकर तालुका.
मग ते तुपलं कशाला?
तुला सांगायचं का?
नाही, तुपलंच बस झालं.
छापल्या पत्रिका, छापल्या पत्रिका, ह्यात कैलासापासून न पासून महादेव पार्वती, महादेव पार्वती आले नंदीवर बसून न बसून. महादेव बोले पार्वतीला कैलासावर जायव, ढवळा नंदी सुकून गेला न डवण्यामध्ये पायव. लगवनाचा सामा, लगवनाचा सामा, बायम्या केला व रात्या खाली न रात्या खाली. नेनंती गवळण, नेनंती गवळण, चपळ मैनाव हाताखाली न हाताखाली. लोंग जाईची शिवून गाडी गेली सीताबाईची. लग्न उतरलं, लग्न उतरलं, आंबा सोडून पिपरी खाली न पिपरी खाली. मोठ्याचा नवरदेव, मोठ्याचा नवरदेव, सोन्याच्या काय व छत्री खाली न छत्री खाली. लो
नाव जागा तीर्थाची, सख्यानं आंघोळ केली गाय मुखाची.
म्हणते की तू म्हणू अजून?
म्हण म्हण.
कापडी मांडव, कापडी मांडव, आणि हे घातले गलो गलीन गलो गलीन. नेनंती गवळण, नेनंती गवळण, पहिली कन्या व उजवली न उजवली. काय पायता राघुबा आंब्याच्या बनात, चपळ चपळ महिना भरे पाणी जिऱ्याचं वारुण. म्हणतो. कापडी मांडव, कापडी मांडव, आणि हे घातले गलो गली न गलो गली. नेनंती गवळण, नेनंती गवळण, पहिली कन्या व उजवली न उजवली.
सोनार साधू संगतीले चाला बंधू परगना दुंडू.
कापडी मांडव कापडी मांडव याले खिडकी राहू द्या न राहू द्या. नेनंती गवळण नेनंती गवळण हार घालता पाहू द्या न पाहू द्या. वाशिम गाव सोन्याचा गैनालेला बालाजी देवन. म्हणतो आता तुला गाणं म्हणतो.
बाईच किती द्या बाईच किती करू मी उंबलन उंबलन करू उंबल करू उंबल रूप मैनाच चांगल न चांगल. लोणार गाव दूरवर नाव माईताव गेले सोन्याचा गैना आलेला सोन्याचे दूरवर नाव माईताव गेले ची क्यान आंघोळ केली गाय मुखाची. कंबळ जायचं गाय नाही
म्हण.
बाईच हळद्या बाईच किती करू मी उंबलन उंबल रागू मैनाच्या लगनी मैलाच्या लगनी रूप राघूच चांगल न चांगल. दूध पेढा साखर पेढा लागे गोड गोड त्रिभुवनाथ आरुळी झाली भोजनवाड.
सारखं म्हणायचं आणि तसं कसं म्हणते गाणं?
ते
वाच्या दारी मांडवाच्या दारी पाणी कशाच तुंबलन तुंबलन तुंबल कशाच तुंबल केलं हळदीचं उंबलन उंबल. बारीक दाना पेरलाय राना निंगल का नाही व राघू गेला कचेरीले न येईल का नाही वन.
म्हण पुन्हा.